परभणी जिल्ह्यात जांभूळ बेट हे एक निसर्गरम्य असे ठिकाण आहे. नागमोडी रस्ते आणि त्यांच्या मधोमध असलेलं जांभूळ बेट पर्यटकांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरते. निसर्गाने बहरलेल्या जांभूळ बेटावर अनेक प्रकारच्या फळांचे आणि औषधांची झाडे आहेत. या अनेक प्रकारच्या या वनस्पती जांभूळ बेटावर पाहावयास मिळतात. बेटाच्या अवतीभोवती अनेक प्रकारचे पक्षी, प्राणी पर्यटकांना पाहावयास मिळतात. पक्ष्यांच्या सुमधुर आवाजाने निसर्गात एक वेगळेच चैतन्य निर्माण होते. पाण्यावरती अनेक प्रकारच्या पक्ष्यांचे थवे बागडताना पाहून मन प्रफुल्लित होते. बेटावर जाण्यासाठी पर्यटकांना होडीचा वापर करावा लागतो. वाहतं पाणी आणि आजूबाजूला हिरवीगर्द अशी झाडे पाहून पर्यटकांच्या डोळ्याचे पारणे फिरते. या बेटावर जांभळाच्या झाडांची संख्या जास्त असल्याकारणाने याला जांभूळ बेट हे नाव पडले. बऱ्याचशा शाळेच्या सहली या बेटावर येत असतात. या बेटावर मोठमोठ्या झाडांना झोके बांधलेले आहेत. तसेच खेळण्यासाठी विविध प्रकारचे साहित्य येथे आहे. लहान मुलांबरोबर मोठी माणसेही भान हरपून येथे आनंद घेत असतात. निसर्गातील शांतता आणि विविध पक्ष्यांच्या आवाजाने मन हरवून जाते. येथे भेट देणाऱ्या पर्यटकांना आवश्यक त्या सोयीसुविधा उपलब्ध नाहीत. मन प्रसन्न करणारी शांतता आणि निसर्गाचा अद्भुत आणि विलोभनीय आविष्कार म्हणजे जांभूळ बेट. जांभूळ बेटावर तिन्ही ऋतूत पर्यटक जाऊ शकतात, पण विशेष करून पावसाळ्यात जांभूळ बेटाचा नजारा विशेष पाहण्यासारखा असतो. आजकाल आपण वॉटर पार्कला खूप सारे पैसे मोजून आनंद घेण्यासाठी जात असतो, पण निसर्गतःच पाण्याने वेढलेल्या ह्या जांभूळ बेटावर पर्यटकांसाठी लागणाऱ्या सेवा सुविधा शासनाने केल्या तर अनेक पर्यटकांसाठी ते आकर्षणाचा खास केंद्रबिंदू ठरू शकते. जांभूळ बेटासारख्या निसर्गरम्य पर्यटन स्थळाचा सर्वांगीण विकास लवकरात लवकर व्हावा आणि या सुंदर आणि निसर्गरम्य अशा बेटावर जास्तीत जास्त पर्यटकांना लाभ घेता यावा अशी सर्व पर्यटकांची मागणी आहे.